राम राम शेतकरी मित्रांनो, Pinaka Farm या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो बघू शकता कापसाची कंडिशन सध्या एकदम मस्त आहे. हे बघू शकता प्रत्येकी झाडाला जवळपास चाळीस पन्नास असे पाते लागलेले आहेत, म्हणजे बोंड सेट झालेले आहेत. हे बघू शकता अशा प्रकारे हाईट पण एकदम मापामध्ये आहे, म्हणजे एकदम जास्तही नाही एकदम कमीही नाही. एकदम जास्त जर हाईट जर वाढली तर त्याला पाते लागण्याचे चान्सेस खूप कमी असतात, त्यामुळे हाईट पण मेंटेनमध्ये ठेवायची आहे. ज्यांची हाईट एकदम जास्त झाली आहे त्यांनी एखादा टॉनिक वापरायचा आहे त्यामध्ये, नाहीतर मग सेंडे खोडायचे आहेत वरती, जेणेकरून जास्तीत जास्त पाते लागले पाहिजे आपल्याला, एकदम हाईटही जास्त नाही पाहिजे. बघू शकता प्रत्येकी झाडाला जवळपास पन्नास साठच्या वरती असे बोंड सेट झालेले आहेत आणि वरती पातेसुद्धा अजून भरपूर प्रमाणामध्ये आहेत. बघू शकता अशा प्रकारे. तर आपण यामध्ये आज फवारणी घेणार आहेत. या अशा कंडिशनमध्ये कोणती फवारणी आपल्याला परवडत त्या हिशोबानं या व्हिडिओमध्ये बोलूयात. त्यासाठी व्हिडिओ आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर सध्या कापसाला बघू शकता तुम्ही, एकदम पाऊस उघडल्यानंतर बरेचशा झाडांचे पानं असे खालून लाल झालेले आहेत. बघू शकता हे असे थोडंफार असं हे कोकळा झाल्यावानी सुद्धा पानं झालेले आहेत. तर यामध्ये आपल्याला एक चांगलं औषध वापरणं खूप गरजेचं आहे. आणि तसंच अशा ढगाळ वातावरणामध्ये बुरशीचा अटॅक बऱ्या प्रमाणामध्ये होत असतो, त्यामध्ये एक बुरशीनाशकसुद्धा वापरणं खूप गरजेचं आहे. बघू शकता फुलंसुद्धा आहेत, वरती पाते सेटिंगसुद्धा चालू आहे आणि बऱ्यापैकी असे बोंडसुद्धा सेट झालेले आहेत. तर हे सगळे मापामध्ये घेऊन आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे. हे बघू शकता तुम्ही कापसाची सध्या सगळ्या झाडांची कंडिशन, हाईट पण एकदम मेंटेनमध्ये आहे, एकदम कमीही नाही एकदम जास्तही नाही. ज्यांची हाईट सगळ्यात जास्त वाढलेली आहे त्यांनी चमत्कार, ताबोली याचे टॉनिक तुम्ही वापरू शकता हाईट खुंटवण्यासाठी. तर यामध्ये आपण फवारणीसाठी बघू शकता तुम्ही हे दमन कंपनीचं bio R तीनशे तीन प्लस हे औषध आपण वापरलेलं आहे. बऱ्याचशा लोकांचं म्हणणं असतं की बायोमध्ये जे भरपूर औषध असे डुप्लिकेटसुद्धा आलेले आहेत, याचा रिझल्ट वगैरे असं काही भेटत नाही. तर तुम्ही खरेदी करतानाच बघू शकता तुम्ही बऱ्यापैकी असं फ्रॉडसुद्धा चालू आहे याच्यामध्ये, कारण की आपण जेव्हा फवारणी करतो याच्यामध्ये आपण खूप पैसा घालतो, जवळपास तेवीसशे चोवीसशे रुपये लिटर आहे औषध. जर याच्यामध्ये डुप्लिकेट जर आपल्याला भेटलं तर आपल्याला त्यामध्ये काहीच फायदा होणार नाही, आपली जी फवारणी आहे ती व्यर्थ जाणार आहे. त्यामुळे औषध घेतानाच, खरेदी करतानाच बघून घेणं खूप गरजेचं आहे. तर घेतानाच आपल्याला कंपनीचं नाव, लेबल वगैरे खूप एकदम चांगल्या पद्धतीने असं बघून घ्यायचं आहे, एक्सपायरी डेट वगैरे बघून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्यासोबत फ्रॉड होणार नाही, आपला हे पैसा वेस्ट जाणार नाही. तर हे bio R तीनशे तीन हे बायोस्टिम्युलंट आहे, हे याचा फायदा आपल्याला झाडाला चांगल्या प्रकारे होतो, झाड हिरवेगार राहतं, झाडाला प्रोटीन भेटतो, झाडाची रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढायला खूप मदत होते.
आणि हे आपल्याला प्रतिपंप चाळीस एम एल वापरायचं आहे. आणि त्यासोबतच आपल्याला एक पांढरी माशी, थ्रिप्स याच्यासाठी कीटकनाशक वापरणं खूप गरजेचं आहे. तर त्यामध्ये आपण कीटकनाशक म्हणून आदामा कंपनीचं टपूज हे कीटकनाशक वापरलेलं आहे. तर याच्यामध्ये बघू शकता तुम्ही बुप्रोफेझिन पाच टक्के आणि एसेफेट पस्तीस टक्के हा घटक आहे. पांढरी माशी, थ्रिप्स, मावा, तुडतुडे यासाठी एकदम चांगल्या प्रकारे असं काम करतं. बऱ्या बऱ्याच दिवशी बऱ्याच दिवसापासून आम्ही हे वापरत आहोत. तर हे आपल्याला प्रतिपंप चाळीस ग्रॅम वापरायचं आहे. तर टपूज म्हणून आहे तुम्ही त्यामध्ये लान्सर गोल्ड वापरू शकता, टाटाचा आशा टाप वापरू शकता, त्यामध्ये पण एसेपेट हा घटक आहे, ते पण चांगल्या प्रकारे पांढरी माशीसाठी यासाठी काम करतं. तर याच्यामध्ये आपल्याला एक बुरशीनाशकसुद्धा वापरणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपण याच्यामध्ये हे बघू शकता तुम्ही बुरशीनाशक हे उडान प्लस हे बुरशीनाशक आपण घेतलेलं आहे. याच्यामध्ये हेक्झाकोनाझोल पाच टक्के हा घटक आहे. म्हणजे ह्या ढगाळ वातावरणामध्ये असं सतत जे पाऊस चालू आहे तर याच्यामध्ये काय होतं, पाणी असं लालसर पडायला सुरुवात होते आणि हे जे बोंड आहे हे बोंडच्या देठाला इथं सडायला सुरुवात होते. त्यामुळे फल हे असं बोंडगळ पातेगळ होण्याचे चान्सेस जास्त प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे आपल्याला ह्या अशा अवस्थेमध्ये बुरशीनाशक वापरणं खूप गरजेचं आहे. आणि एक अतिशय महत्त्वाची एक काळजी घ्यायची आपल्याला, जेव्हा आपण बायोस्टिम्युलंट कोणतंही फवारतो, बायो असो, चमक असो, अजून दुसरं कोणतंही औषध असो, तर याच्यामध्ये आपल्याला जास्त औषधं मिक्स करायची नाही आहेत. कारण की हे जे प्रोटीनयुक्त औषध असतं याच्यामध्ये जर जास्त औषध जर मिक्स केले तर हे औषध फुटण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे आपल्याला याचा रिझल्ट बघायला भेटत नाही, पाहिजे तसं आपल्याला रिझल्ट बघायला भेटत नाही. त्यामुळे आपल्याला जे खर्च करतो आपण ते वेस्ट जातो. त्यामुळे दोन ते तीनच औषधं त्यामध्ये मिक्स करायचे आहेत, तेव्हा आपल्याला रिझल्ट बघायला भेटतो. आता जर तुम्ही बायो जरी घेतलं तर बायो, एखादं कीटकनाशक आणि बुरशीनाशक असे दोन ते तीनच औषधं घेऊन आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला चांगल्यात चांगला असं रिझल्ट बघायला भेटेल. बघू शकता तुम्ही कोणतंही झाड बघा, जवळपास चांगल्या प्रकारे असं बोंडाची सेटिंगसुद्धा झालेली आहे. हाईट पण व्यवस्थित आहे, जास्तही नाही. जर हाईट जास्त असेल तर तुम्ही वरचे असे सेंड तुम्ही खुडून टाकू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.